होय. चल लगा के. ऐशा, ऐशा, ओढ. चल लगा के. हैया. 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 ओढ. बघ, अडकलं का रे? तिकडे अडकली का बघ?
तर आता हे वायरिंगला चालू करायचं आहे आपल्याला. व आता क्षणी आलो घरी येऊन, वायर गिर आणले खालून वरी. हे बघा, हे वायरिंग आणले. हे असे बॉक्स आहेत, फिनोलेक्सचा बॉक्स. हे टूची वायर आहे. सगळे आता वायरिंग चालू करून घ्यायची. वायर चालू कर, चला कामाला चालू लागतो आता, सुरू करून घेतो आता. तर बघा, तिकडून त्या ह्याची त्या पाईपातून वायरी आल्यात. आता इथून इकडे घ्यायच्या. आता कमी पडायला त्या काल माणसाला म्हणलं ही पुढं वड आणि तर वड्या नाही त्याला कमी पडत्यात. तर कसं जॉईंट मारून घ्यावं लागेल आता चांगला व्यवस्थित. अरे, वायरिंगला जॉईंट मारून घ्यावं लागणार. जॉईंट मारायची त्यांना कमी पडतात ना. ही इकडे वरची वायर आहे, हे एवढ्याला जॉईंट मारावं लागेल. काल वरडी असती ते माणसाने तर जरा परवडलं असतं ना थोडंफार. जॉईंट मारायची गरज नसती लागली की. आता हे करून आता घेतो. बघा मित्रांनो, सपोर्ट करा. एकला माणूस आहे, गरीब माणूस आहे, जरा सपोर्ट करी जा. हे कुठले आले ते दोन? सगळे आलेले आहेत वाटतं रे बाबा. एवढं हे करावं लागतं, इथं बसवावं लागेल सगळं. घोटाळा लईच झालं आता हे.
एक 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 अर्ध्यातच जाणार आहेत. त्यामुळे जंक्शनमध्ये ठेवून देतो. कधी काय झालं तर इथं इथं खोलता येते, बघता येते. लांबून मध्ये घालून काय उपयोग नाही. ते पायपात गेल्यास काय करणार आहेत? बाहेरची बाहेर ते प्लेट काढली की हे समजून जाईल. पण आपल्याला माहीतच असते कुठं काय झालं ते, त्यामुळे लई लांब नाही टाकल्याचे. ही एक कुठली मधली हिला कट करतो. थोडीफार तुकडे तुकडे वापरतो ना जरा, तुकडे वापरले पाहिजे. पुन्हा म्हणायचे तुकडे लयच केले वायरीचे तुम्ही, त्यामुळे तुकडे वापरून टाकतो. जिथे तुकडे बसले तिथे तुकडे लावितो, नाही लागत नाही बसले तिथे हे करीतो. पुरती 4 4 8 8 फूट असं, 8 फूट आहे, 8 फूट आहे, 8 फूट आहे, 4 4 8 फूट. जॉईंट मारायचा असा एकदम हे झालं नाही पाहिजे, एकदम व्यवस्थित डबल पकड लावून पिळायचा, खसायचं ते चांगला पकडीने खसल्यामुळे लूज पडत नाही, कडक होते एकदम. एकदम भारी असं जॉईंट मारलं म्हणजे टेन्शन राहत नाही. काय तरी पॉईंटची वायर आहे, काय एवढं लोड तर नाही समजा. बलचे आपले बल लागले विषय, लोड नाही काय याच्यावर, नुसता बलचाच लोड आहे. बाथरूमचे आहेत लोड असलं म्हणून म्हणतो आपण जॉईंट कशाला मारायचं आहे, अख्खीच वायर टाकली असती उपसून. ह्याचा लोडच नाही एवढा, नुसतं एक बल लावलं आहे. कोणची तर वायर आहे.
घ्या आता. एकदम परफेक्ट क्लिअर कट. निळा टेप असता तर भारी जमलं असतं. निळ्या वायरला निळा टेप लावायचा. बघ रे जरा, बघ तिकडं, तिकडं माप घे. आता तरी बरोबर व्यवस्थित वड बाबा. का झालं ते झालं. हे काय हाय पॉईंटच्या वायर म्हणून जमलं. कमी पडल्या तरी काय अडचण नाही. हे लाईटच लागणार याच्यावर, काय दुसरं काय, बल लागणार आहे. पण एकदम क्लिअर कट जॉईंट बसला आहे का? एक नंबर जॉईंट झाला, मस्त जॉईंट झाला एक नंबर.
ओए, चल लगा के, ऐसा, ऐसा, ओए, चल लगा के, हैया, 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 ओए, बघ अडकलं का रे? तिकडे अडकली का बघ?
अ भावड्या.
ओए, हैया, जोर लगा के, खींच, ओए, ये, ए, ओए, ए.
सता होय, होय, काढ का? ए, होय, होय, आली, आली, आली. बस, बस, बस. आली, राहू दे. अरे बाप, काय दम लागला रे बाबा. लय अवघड आहे हे. पडता वडत नाहीत ना. थोड्या वायरी आल्यात काय त्यात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 13, 14, 15. 15 वायरी आल्या. बघू आता तिकडे, तिकडे किती आल्यात ना.